नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण चटपटीत ईडलिंबाचं लोणचं बनवूया. अगदीच मस्त आणि आपल्या आजारावर खूप सारा ह्याचा फायदा येतो. एक मी ईडलिंबू घेतलं आहे बघा, अशा पद्धतीनं लसूण घेतला आहे, गूळ घेतला आहे, लाल तिखट घेतलं आहे, मीठ घेतलं आहे आणि सुकं खोबऱ्याचा किस घेतला आहे. अशा पद्धतीने ईडलिंबू घेतलं आहे बघा, किती मस्त आहे बघा, गोल ठेल मोठं लिंबू असतं, आपलं हे छोटं लिंबू असतं पण हे लिंबू मोठं असतं, ह्याचं वरला भाग पण जाड असतो. आता आपण लिंबू चिरून घेऊया. स्वच्छ धुवून मी पुसून घेतलेला, देठाकडला भाग काढून घ्यायचा आणि चिरून घ्यायचं. आपल्या शरीराला ह्याचा खूप फायदा येतो खाल्ल्यावर, हे लोणचं सर्व आजारावर याचा उपयोग होणार आहे. अशा पद्धतीने मी चिरून घेतले बघा, संत्री मोसंबीसारखं आतून निघतं ह्याचं काप. आणि ही बी आहे बघा, सर्व बी काढून घेणार आहे आपण. आपल्या लोणच्यात बिया जाऊ द्यायचं नाही, नाहीतर कडवटपणा येतो. आता आपण छोटं छोटं काप करून घेणार आहे. तर अशा पद्धतीनं असं छोटं छोटं काप करून घ्यायचं. याचा रस पण भरपूर रस आहे ह्याच्यामध्ये, लिंबामध्ये ह्या रस पण आपण घ्यायचा आहे. ह्याचं लोणचं खूप टेस्टी पण होतं आहे आणि आपल्याला फायदा पण खूप आहे खाल्ल्यानंतर. असं बी आपण काढून घेतल्यात बघा सर्व आता, आणि अशा काप करून घ्यायच्यात फोडी. तर सर्व मी काप करून घेतले तर अशा पद्धतीने बघा छोटं छोटं. तर आपण मसाला घालणार आहे सर्व. गॅसवर कढई ठेवले, कढईमध्ये 4 चमचे तेल घालूया आपण. तेल पण जास्त वापरायचं ना, 4 चमचेच घ्यायचं पोहे खायच्या चमच्यानं. 1 चमचा मोहरी घालूया. त्या लोणच्याची आपण फोडणी करणार आहे. अर्धा चमचा जिरं घालूया. लसूण घालूया आपण, चांगलं तेलात परतून घेऊया. तर खोबऱ्याचा किस पण घालून घेऊया. तुम्ही खोबरं लसूण वाटलं तरी पण छान टेस्टी येते. आणि मी असंच घातलेलं आहे बघा. हिंग पण घाला तुम्ही, हिंग घालायचं माझा राहिला आहे. हिंगानं पण खूप टेस्टी येते. हळद घातले मी, हिंगाचा नंतर मी तडका दिलेला आहे. एक अर्धा चमचा मी हळद घातले, 1 चमचा लाल तिखट घातले. ही तिखट ना बेडगी पावडर आहे कलरसाठी. तेलामध्ये चांगला मसाला परतून घ्यायचे आहेत आपल्याला. तर मीठ घालायचं चवीपुरतं, मीठ थोडंसं जास्तच घालायचं, लोणचं कसं आंबट असतं ना. तर आता काप घालूया आपण लिंबाचं, त्याचा रस पण होतोय त्याच्यामध्ये.
आणि मिक्स करून घेऊ हलवून. तेलामध्ये परतून घ्यायचं संग फोडी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा कलर किती मस्त आहे यायला लागलाय. आता गूळ घाले, ही गूळ मी चिरून घेतलेला गूळ आहे बघा, आंबट गोड तिखट. ही लोणचं थोडंसं कडवाट लागतं, आपण गूळ घालूया. ईडलिंबूचं जास्त गाभा असतो ना ईडलिंबूला, आणि त्याची साल पण अशी जाडसर असते. बॅलन्स करण्यासाठी आपण गूळ घालूया. 1-2 मिनटं झाकण ठेवायचं, गॅस स्लो ठेवायचा मिडियम. 2 मिनटानंतर बघूया आपण. बघा किती गुळाला, मिठाला आणि लिंबाला पाणी सुटले. आणि ह्याच पाण्यामध्ये आपल्याला लोणचं शिजवून घ्यायचं आहे. आपण एक्स्ट्रा दुसरं पाणी वापरत नाही, अजिबात वापरायचं नाही. लिंबू धुवून स्वच्छ पुसून कॉटनच्या कपड्याने घ्यायचं आपल्याला. वल्लावा पण अजिबात पाण्याचा नाही हात लागायचा. नंतर एकदा हलवून घेऊया. तर लिंबाचं लोणचं आपलं शिजलंय चांगलं बघा, काय मस्त दिसतंय बघा. आणि सुगंध तर भरपूर सुटलाय, जाऊ वास सुटलाय सगळ्या घरातून, आंबट गोड तिखट असा. आता आपण गॅस बंद करून घेऊया, खाली थंड करायला ठेवूया. थंड झाल्यानंतर आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता ही फ्रीजच्या बिना फ्रीज 4 दिवस वर टिकते, फ्रीजमध्ये महिनाभर टिकते. तुम्ही काचेच्या भरणीत एक स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्यानं पुसून घ्या, काचेच्या भरणीत त्यामध्ये ठेवा, महिनाभर राहते फ्रीजमध्ये आणि वरती 4 दिवस राहते. अशा पद्धतीने आपलं लोणचं झालं. लोणचं आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन रेसिपी भेटू आपण. नवीन कोण असेल त्यांनी सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपण लोणचं बनवले, खूप छान झाले आणि चवीला पण अप्रतिम झाले हे लोणचं. चटपटीत ही लोणचं झाले बघा. तुम्ही चपाती पोळीबरोबर खाऊ शकताय. बाय बाय, धन्यवाद.